गोकर्णच्या गुहेत अतिशय खतरनाक परिस्थितीत अगदी आनंदाने राहणाऱ्या त्या रशियन महिलेचा नवरा आज जगासमोर आला. तो स्वतः दोन मुली आणि पत्नीसाठी शोधाशोध करत होता. पण रशियन लीनाने नवऱ्याला न सांगताच गोवा का सोडलेलं? का तिने पतीला तिचा पत्ताही लागू दिला नाही? लोक कार, बंगला, गाडी, एसी खरेदी करायला रात्रंदिवस झटतात, पण हिच्या नशिबाने सगळं मिळूनही, अगदी पैसा लोटांगण घालत असूनही नीना जंगलात का राहत होती? कसं तिने सात महिने भयानक जंगलात काढले? तिला सापाची नव्हे या प्राण्याची का जास्त भीती वाटत होती? लीना कुटिना एकोणचाळीस वर्षांची महिला सात महिन्यापासून नैसर्गिकरित्या बनलेल्या एका गुहेत राहत होती. तिच्यासोबत तिच्या अतिशय सुंदर मुलीही होत्या. त्यांचा जन्म भारतातच झालाय. लीना सांगते, मी स्वतःचं बाळंतपण स्वतःच केले, तेही जंगलात. मला कोणत्याही डॉक्टरांची कधीच गरज भासली नाही. आम्ही निसर्गात मस्त राहायचो. तिची गुहा बघितली तरी फक्त रात्री बारा वाजेपर्यंत थांबले तरी हातपाय थरथरायला लागतील. पण तिने सात महिने कसे काढले? आपल्याकडे एक दिवस गॅस संपला तरी आरडाओरडा करणाऱ्या सुना आहेत, पण तिने तिघींचं जेवण पावसा पाण्यात ओली लाकडं पेटवून बनवलं. आत्ताची पोरं मोबाईलशिवाय तोंडातला घासही गिळत नाहीत, पण लीनाच्या मुलींना साधी खेळणीही माहिती नव्हती. सूर्योदय झाला, पक्ष्यांची किलबिलाट सुरू झाली की त्या उठायच्या, झरण्यावर आंघोळीला जायच्या. जेमतेम दोन तीन जोडीच कपडे, तीच वाळवायची आणि तीच घालायची. दिवसभर पोरींना गाणी, निसर्गात मिळणाऱ्या पाना फुलानेच चित्रकला आणि रांगोळी शिकवायची. जास्तीत जास्त फळं आणि जंगलात मिळणाऱ्या वनस्पती खाऊनच त्या जगायच्या. कधी वाटलं कुठे काही मिळालंच नाही तर तीन किलोमीटर चालत जाऊन एका गावातल्या दुकानातून काहीतरी खायला घेऊन यायच्या. दिवसभर पूजापाठ, जप तप, वाचन हेच त्यांचं काम. मुलीही जंगलात मिळालेली फुलं पानं मूर्तीला घालून आनंदाने पूजा करायच्या. गुहेत लीनाकडे जेमतेम वस्तूच, दोन तीन कपड्यांची जोडी, चप्पल, कंगवा, एक मोबाईल, छोटीशी बॅटरी, चटई, सतरंजी आणि पाण्याची बाटली आणि एक दोन भांडी एवढाच तिचा संसार. वरून पाणी पडू नये म्हणून प्लॅस्टिकचा कवर आणून तिने ती गुहा झाकलेली. पण सतरंजी आणि चटई जमिनीत भिजून पूर्ण राडीत रुतल्यासारखी. या छोट्या छोट्या मुली झोपल्या तरी कशा असतील? पण लीनाने सांगितलं, माझ्या मुली एक सहा वर्षांची आणि एक तिच्यापेक्षा लहान आहे, पण त्यांना कधीच दवाखाना माहिती नाही. त्या डॉक्टरांना आज प्रथमच पाहत आहेत. ती गुहेत राहत होती नैसर्गिक आनंद घेण्यासाठी, जंगलातला निर्मळ आणि शुद्ध सप्तस्वरांचा अनुभव घेण्यासाठी. ती रशियामध्ये राहणारी उच्च शिक्षित आहे. तिने भारतात बिझनेस विजाने प्रवेश केलेला, म्हणजे ती सामान्य नव्हती. ती प्रथम गोव्याला आली. जेव्हा भारतात होती तेव्हा लीना एकटीच होती. गोव्यात तिला एक इस्रायली नागरिक भेटला. दोघांची ओळख झाली, मैत्री प्रेमात आणि त्यांच्या प्रेमाचं रूपांतर आई वडिलात झालं. लीना आई बनली. लीनाने स्वतःचं बाळंतपण स्वतः केले हे विशेष. पण दोन मुली झाल्यानंतर लीनाने इस्रायली त्या नवऱ्याचा संपर्क हळूहळू कमी केला. त्याला आपण कुठे आहोत याचाही त्याला पत्ता लागू दिला नाही. ती गोव्यातून नेपाळ आणि पुन्हा karnatakaत आली. तिने आधी शांतता मिळण्याचं ठिकाण शोधलं. तिला गोकर्ण हा जंगलाचा प्रदेश आवडला. तिच्या दाव्यानुसार तिचा एकवीस वर्षांचा मुलगा नऊ महिन्यापूर्वीच देवाघरी गेला. या घटनेने संपूर्ण हादरलेली लीनाला माणसं आणि माणसांचा कलकलाट नको होता. तिने तिच्या एकवीस वर्षांच्या मुलाच्या अस्थीही आपल्यासोबतच ठेवलेल्या.
पोलिसांनी त्या जप्त केल्यानंतर तिने आक्रोश व्यक्त केला. गोकर्णच्या जंगलात पोलीस नेहमीप्रमाणे गस्त घालत होती आणि त्यांना जंगलातून वाट काढून जाता जाता एका गुहेबाहेर कपडे वाळत घातलेले दिसले. तोपर्यंत आणखी पुढे गेल्यानंतर एक छोटीशी मुलगी दिसली आणि पोलिसांना धक्का बसला. पुढे गुहेचा तपास करताना लीना आणि दोन मुली दिसल्या आणि पुढचं प्रकरण लक्षात आलं. वाऱ्यासारखी ही बातमी जगभर पसरली आणि लीनाच्या नवऱ्यापर्यंतही पोहोचायला खूप वेळ लागला नाही. त्याने लीना आणि मुलींना सांभाळण्याची तयारी दाखवली असून जंगलात राहून अखंड आयुष्य खडतर घालवण्यापेक्षा मुलींना माणसात आणून उच्च शिक्षित बनवेन असं लीनाच्या नवऱ्याने म्हणले. पण लीना, आम्ही जंगलातच खुश होतो. इथल्या माणसांचा आणि गाड्यांचा कर्कश आवाजही आम्हाला सहन होईना. इथेच आम्हाला तुरुंगवासासारखं वाटतंय. आम्ही काय जंगलात उपाशी तडफडून मरणार नव्हतो. पण आंतरराष्ट्रीय या प्रेम प्रकरणात बरीच कायदेशीर अडथळे आहेत. आई रशियन, बाप इस्रायली आणि लेकी भारतात जन्मल्या म्हणून भारतीय. गावोगावीच्या प्रेम कहाण्या माहिती असतील, पण या आंतरराष्ट्रीय प्रेम प्रकरणानं आता चांगलेच कायदे तज्ज्ञ गोंधळात आहेत. काही असो, कितीही धकाधकीचं जीवन असलं तरी माणसं माणसातच राहिली पाहिजेत. शांतता म्हणून प्राण्यांसारखं असं जंगलात राहणं म्हणजे जीव धोक्यात घालणं. लीना भारतात सापडली, तिला सुखरूप तिच्या देशाला पाठवण्यात येईल. त्या मुलींचा ताबा तिचा नवरा स्वतः मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. आठ वर्षांपासून जंगल, गुहा, अरण्य अशा ठिकाणी राहिलेली लीना कुटिना पुन्हा कशी माणसात रुळेल माहिती नाही, पण लीनाचा चांगला परिवार आहे. ती स्वतः शिकलेली आहे. ती म्हणायची, मला जंगलात प्राण्यांची नाही माणसांची भीती वाटायची. पण बरं झालं लीना, तू भारतासारख्या सुसंस्कृत देशात सापडलीस, म्हणूनच आज सुरक्षित तर आहेस, शिवाय घरीही व्यवस्थित पोहोचशील. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.